Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सारस्ते येथे आद्य क्रांतिकारक भाऊ माळेकर सरस्ते मॅरेथॉनमध्ये खुल्या गटात नाशिकच्या रवीना गायकवाड व ऋषिकेश वावरे यांनी 6 किमीमध्ये बाजी मारली आहे. चौथ्या मॅरेथॉनमध्ये महाराष्ट्रातील मुंबई, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, संभाजीनगर, पालघर आदी जिल्ह्यातून धावपटूंनी सहभाग घेतला. सरस्ते पाली फाटा दरम्यान रस्त्यावर आयोजन करण्यात आले. या मॅरेथॉनच्या उद्घाटन ऑलिम्पिक खेळाडू कविता राऊत, आंतरराष्ट्रीय धावपटू ताई बामणे, हर्सुल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांच्या हस्ते पार पाडले. बक्षीस समारोह आमदार हिरामन खोसकर, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती देवदास पिंगळे, भैरू पाटील, गोकुळ बत्तासे, मिथुन राऊत, किरण तरवारे आदींसह तालुक्यातील सरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मॅरेथॉनमध्ये विविध गटांचे परीक्षक म्हणून हर्सुल अथलेटिक संघाचे कोच भगवान हिरकुड, विद्यापीठ सुवर्ण विजेता धावपटू दया चौधरी, दिगंबर भुसारे यांनी काम पाहिले. माजी जिल्हा परिषद सदस्य रूपांजली माळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सरस्ते सरपंच परसराम मोंढे, जिल्हा परिषद शाळा सरस्ते शिक्षक तसेच परिसरातील जिल्हा परिषद व आश्रमशाळेतील शिक्षक, खेळाडू, तरुण मित्र मंडळ यांनी मॅरेथॉन साठी यशस्वीसाठी परिश्रम घेतले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, त्र्यंबकेश्वर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.